फलटण येथील इसवी सन बाराव्या तेराव्या शतकातील पुरातन जबलेश्वर मंदिर येथे दर सोमवारी महाअभिषेक आणि महाआरतीचे आयोजन केले जाते. यावेळी फलटण शहरातील सर्व शिवभक्त आणि विविध आध्यात्मिक आणि धार्मिक संघटनेचे कार्यकर्ते येथे उपस्थित असतात. फलटण शहराची रचना स्थापन होण्याच्या अगोदरपासून हे पुरातन शिवमंदिर आहे. satara news चे राजेंद्र बोंद्रे यांनी आज सहपत्नीक पूजा केली. दर सोमवारी संध्याकाळी सात वाजता येथे होणाऱ्या अभिषेक आणि महाआरतीसाठी सर्व शिवभक्तांनी उपस्थित राहून लाभ घ्यावा असे निवेदन देखील करण्यात आले आहे.
खालून जा, खालून.
ओम यामाहो सर्वलोकानां प्रभुतं शास्त्रपारगा तं धर्मचर्मे प्रणमामि परं शिवम्. ओम यद्भक्तिलेशं पट परमानन्दं बोध श्री श्री गणपतिं पाद्यं शुद्धाय भवे. ओम श्री वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदं गणपति देवता गंधं त्रात्मने हृदयाय स्वम उजवा हृदय लावतो. ओम अग्निहोत्रात्मने हृदयाय स्वम दशपूर्णमासात्मने शिरसे स्वाहं चातुर्मासात्मने शिखय वषटं निरुड पशुबंधात्मने कवचागोहं ज्योतिष्टोमात्मने नेत्रत्रय वषटं सर्वकृतत्वात्मने अस्त्रय भट. ओम वसु दिग्बन्धम् अथ ध्यानम् आपातालनवस्थलन्तभुवन ब्रह्माण्डवाहस्परां ज्योतिस्फाटिकलिङ्गमौल विलसिता कोणेन वातां हृदये हस्तोपाप्लुतमेकवारमनिशं रुद्रानुवाकं जपन् ध्याये दीप्सित सिद्धये ध्रुवपदं विप्रं वेसि चैचिवं ब्रह्माण्ड व्याप्तिदेह अवसिते मुरुचावासमनं लिंगे कंठे कालकुलशनं जण्डकोदण्डस्ताः राक्ष रुद्राक्ष भूषा सुललित विभागमूर्तिभेदं रुद्राश्री रुद्र शुद्ध संकाशं शुद्धं नित्यं प्रदायकं शुद्धं पूर्णचिदानन्दं सदा शिवं भजे. जय मंगलं जय नमः पार्वती पते शिवाय महादेव. जय भगवान की जय. अतो अभि जय श्रीराम.
श्रीराम. आज आपण आहोत फलटण येथील पुरातन इसवी सन बारा बाराव्या ते तेराव्या शतकातलं असलेले हे सुरुवातीचं असणारं जैन जैन समाजाचं हे मंदिर. नंतर शिवकाला पण नंतर शिवकालाच्या अगोदर बाराव्या आणि तेराव्या शतकाच्या अगोदर इथं एक जबरेश्वर मंदिर म्हणून याचं हे नामकरण झालं. अतिशय प्राचीन दगडी शिल्पकलेत असणारं हे मंदिर आहे. येथे दर सोमवारी अभिषेक केला जातो आणि विश्व हिंदू परिषद, बजरंग दल तसेच अनेक धार्मिक संघटना येथे येऊन दर सोमवारी आपल्या इथे अभिषेक करत असतात. तर सर्व फलटणकरांचं हे श्रद्धास्थान आहे. पलीकडेच राम मंदिर आहे. राम मंदिराच्या बाजूलाच लागून इथे हे शिवमंदिर आहे. हरिहरा नाही भेद या उक्तीनुसार हर पण आहे आणि हरी पण आहे. फलटणकरांचं एक आराध्य दैवत आहे. बाहेर असणारे सुद्धा फलटणकर कधीही फलटणला आले तर जबरेश्वराचं आणि रामाचं दर्शन घेऊनच जातात. असं हे पुरातन प्राचीन मंदिर आहे. येथे मुघलांच्या काळात बरेचसे हल्ले झाले या मंदिराच्या शिल्पकृतीवर, परंतु अजूनही आठशे वर्ष नऊशे वर्ष होऊन गेले तरी जसंच्या तसं असणारे हे शिवमंदिर आहे. तरी सर्वांनी या दर सोमवारी येथे असणाऱ्या आरतीला आणि अभिषेकामध्ये सर्वांनी सामील व्हावं असे मी सर्वांना नम्र आवाहन करत आहे. आपले सर्व शिवभक्त येथे येऊन ते दर्शन घेतात दर सोमवारी आणि महाशिवरात्रीला येथे मोठा उत्सव असतो. गणेश गणेश उत्सवात फार मोठा गणपती उत्सव इथे साजरा केला जातो. तर याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.